चला, आपल्याला काय काय घ्यायचं आहे अजून? आपल्याला टॉवेल घ्यायचं. हो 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 हो. ह्यावेळेस घ्या. आता जाल ना तुम्ही rakshabandhan ला, सावीला एक फ्रॉक घेऊन जा. थांबा, बघू आपण. सांगा का रुद्राकडून एक गिफ्ट rakshabandhan चं, असं सांगा. राखी बांध म्हणे, पुढच्या वर्षी बांधत राखी. थांब ना, घेऊ ना, थांबणार धीर घे ना. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं दामिनी पाटील व्लॉगमध्ये. तर आजचा व्लॉग आहे, आम्ही चाललो डीमार्टला शॉपिंगसाठी, म्हणजेच मंथली जे रे राशन लागतं आपलं, तर ते भरायला चाललो आहे आम्ही. तर मी आणि रुद्र झालो रेडी, पण रुद्रच्या पप्पांची अजून तयारी चालू आहे. हा बघा, रुद्र पण मस्तपैकी तयार झालेला आहे. हाय कर, हाय. सो चला आपण पुढे बघूया शॉपिंग वगैरे कशी करतोय ते डीमार्टला. ठीक आहे, Boisar DMartला चाललो आहे आम्ही आज.
तर चला आपण आता निघालो डीमार्टला. आणि ह्या बघा रुद्र मागे मिस्टरांना घेत होते, तर ते मला बोलतात नको घेऊ, मला मला नाही आवडत व्लॉगमध्ये घेतलेलं. सो म्हणून आता आम्ही ऑन the way आहेत. आम्ही आधी आता डीमार्टला जाणार आहोत. आता वाजलेत दुपारचे बारा आणि आम्ही जेवण पण बाहेरच करणार आहोत आज. सो आता बघूया डीमार्टला किती वेळ जातो सगळं शॉपिंग करण्यामध्ये. त्याच्यानंतर मूवीचा पण प्लॅनिंग आहे आमचा. आणि फायनली आपण आता बोईसरमध्ये पोहोचलो आहे आणि हे आहे बोईसर. माझा आवाज तुम्हाला खूप वेगळा येत असेल, कारण की मला खूप सर्दी खोकला झालेला आहे आणि मी आजारी पण होते दोन दिवस, त्याच्यामुळे माझा आवाज थोडा चेंज झाला आहे, घसा बसला आहे थोडा. सो त्याच्यामुळे माझा आवाज चेंज येत असेल तर सॉरी त्याच्यासाठी, <clears throat> थोडं ॲडजस्ट करून घ्या प्लीज. तुम्ही बघू शकता मला बोलायला पण थोडा त्रास होतो आहे. आणि आता आम्ही डीमार्टच्या जवळ पोहोचलो आहे. तुम्हाला दिस आता दिसेलच डीमार्ट. थांबा, Boisar DMart दाखवते तुम्हाला. हे बघा समोरची बिल्डिंग आता दिसेल तुम्हाला डीमार्टची. आता आम्हाला आणि हे बघा आपण पोहोचलो आहे डीमार्टमध्ये. हे आहे आमचं बोईसरचं डीमार्ट. आता गाडी पार्किंग करून घेतो आणि मग भेटूया आपण डायरेक्ट मॉलमध्येच, ठीक आहे. आणि जे लोक नवीन आहेत आपल्या व्लॉगवरती, जे लोक आपले फर्स्ट टाईम व्लॉग बघतायत, त्यांनी प्लीज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायचं आहे. तर फायनली आपण आता डीमार्टमध्ये पोहोचलो आहे. आम्ही एंटर केले. आता आम्ही थोडी शॉपिंग वगैरे करतो. हे बघा सगळे रेट इथे लावलेले आहेत मस्त. आणि गर्दी पण आहे भरपूर आज बरं का, आज भरपूर गर्दी आहे डीमार्टमध्ये. अक्षरशः की ट्रॉली घेऊन फिरायला पण डीमार्टमध्ये जागा नव्हती, एवढी गर्दी होती.
आणि हा आपल्याकडे सुहानाचा ब्रँड तुम्हाला माहितीच आहे. मी भरपूर जास्त करून रेसिपीज माझ्या सुहानाच्याच रेसि मसाल्यांनी असतात आणि खरंच खूप छान रेसिपीज. आता मी तुम्हाला उद्या दुसरी रेसिपी नक्कीच तुम्हाला एक करून दाखवणार आहे मटर पनीरची. तर मी हा मटर पनीर सुहानाचा मसाला आणला आहे, त्याच्यापासून मी कशी बनवते रेस्टॉरंट स्टाईल ते पण मी रेसिपी टाकणार आहे, तर सगळ्यांनी बघा. आणि इथे आम्ही शॉपिंग करतो. आता शॉपिंग म्हणजे काय विशेष नाही हो, आपलं घरातलं किराणा सामान जे आहे तेच भरायला आले, जसं की कपड्याचे साबण, भांड्यांचे साबण, त्याच्यानंतर निरमा पावडर, कोलगेट, चायपत्ती, हे सगळं किराणा असं. आणि हे धूप वगैरे म मला ना धूप जास्त करून ना मंगलदीपचंच आवडतं. मंगलदीपचं तुम्ही धूप वगैरे किंवा अगरबत्ती वापरा, खूप छान असते आणि त्याचा सुवास म्हणजे अप्रतिम असतो आणि तो काही वेळाने जात नाही, तो खूप टिकतो सुद्धा तो सुगंध. त्यानंतर आमच्या आता रुद्राची मस्ती बघा पुढे कशी ती.
चला आपल्याला काय काय घ्यायचं आहे, पटकन टॉवेल घ्यायचं. हो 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 ह्या वेळेस घ्या. आता जाल ना तुम्ही rakshabandhan ला, सावीला एक फ्रॉक घेऊन जा तुम्हाला, बघू आपण. सांगा का रुद्राकडून एक गिफ्ट rakshabandhan चं असं सांगा. राखी बांध म्हणे पुढच्या वर्षी बांधत राखी. थांब ना, घेऊ ना, थांबणार धीरगे ना.
आणि रुद्रला डीमार्टमध्ये गेलं ना की ट्रॉली फिरवायची खूपच हौस, किती पण सामान असू दे, पूर्ण ट्रॉली ट्रॉली भरलेली होती अक्षरशः, इतकी जड होती, तरी तो आमच्याकडे ट्रॉली देत नव्हता. म्हणायचं मीच ढकलतो, मी गाडी गाडी खेळतो. आणि तो ट्रॉली काय सोडायला तयार नव्हता, त्याचं चालूच होतं. मग आम्ही म्हटलं चला अजून काय आहे का आपलं घेण्यासारखं, इथे डबे वगैरे होते पण काही घेण्यासारखं नव्हतं, आम्हाला घ्यायचं नव्हतं. हे बघा रुद्राची मस्ती बघू शकता तुम्ही कशी चालू आहे ती. हे बघा ट्रॉली घेऊन, एवढी भरलेली ट्रॉली घेऊन फिरवतोय केव्हापासनं. आणि ह्याच्यातलं कंटेनर घ्यायला सांगत होता तो, एवढं महागाचे कंटेनर कशासाठी माहिती आहे का, त्याची खेळणी ठेवण्यासाठी. म्हटलं खेळणी ठेवण्यासाठी तू एवढे महागाचे कंटेनर कुठे घ्यायला तू बाबा, राहू देते. मग त्याला जेमतेम समजावलं आणि मग पुढची शॉपिंग चालू केली. आणि ही शॉपिंग झाल्यानंतर आम्हाला जेवायला पण जायचं आहे, कारण आम्ही घरून जेवण करून नाही आलेलो. सो म्हणून आम्हाला जेवण करून जायचं आहे. हॉटेलला जेवण करू, त्याच्यानंतर सहाचा शो आहे, सव्वा सहाचा पिक मूवीचा, तर तिकडे पण जायचं आहे. आणि फायनली आमची शॉपिंग झाली आणि आम्ही आता हे बघा सॉफ्टी पण घेतलं तिघांना ती, आणि मस्तपैकी सॉफ्टी घेऊन गाडीत बसलो आहे. रुद्राचे पप्पा पण सॉफ्टी घेतले त्यांनी पण. रुद्र हा बघा रुद्र कसा खातोय. आणि मग सॉफ्टी खाल्ल्यानंतर मग आम्ही आता चाललो आहे हॉटेलमध्ये, आम्हाला जायचं आहे जेवायला. सो आम्ही फायनली पोहोचलो हॉटेलमध्ये.
आता जेवतो, त्याच्यानंतर मूवीला अजून खूप वेळ आहे. सो रुद्राचे पप्पा म्हणाले की आपण जाऊयात बोईसर मार्केटला, बोईसर मार्केट फिरू थोडं, तेवढाच वेळ पण जाईल आणि आपल्याला काय अजून काय घ्यायचं असेल तर ते पण घेऊन टाकू. जरा बघूया बो बोईसरचं मार्केट कसं आहे ते. आणि रुद्राच्या पप्पांनी इकडे ऑर्डर द्यायला लावले जेवणासाठी. हे बघा दोघांचं काय चाललंय काय माहिती. रुद्र नुसते ते त्याच्यातले इमेजेस बघतो आणि म्हणतोय की हे मला पाहिजे, ते पाहिजे, चालेल. आणि आता आम्ही बोईसर मार्केटमध्ये चाललो आहे. जेवण झालेलं आहे आमचं, आता बघूया. म्हणजे जस्ट बघायला आलो आहे मी, बाकी विशेष काय खरेदी करायला नाही आलेलं मार्केटला. जस्ट वेळ होता, अजून शोला खूप वेळ होता आमच्या, सव्वा सहाचा शो होता. तर म्हटलं एवढा वेळ कुठे थांबायचं मध्ये, म्हणून म्हटलं हे करायला लागले चल आपण फिरून येऊ, आपण बघितलेलं पण नाही बोईसरचं मार्केट अजून. सो मग आम्ही बघायला गेलो मार्केटमध्ये आणि हे बघा मार्केटमध्ये खूपच गर्दी होती. इथे भाजींचे स्टॉल वगैरे, कपड्यांचे स्टॉल असं सगळं लागलं होतं. इथे लिहिलं आहे I love Boisar, इथे लिहिलं होतं. आणि मग आता आम्ही झालेत ऑलमोस्ट, आता वाजलेत तसं बघितले तर साडेपाच वाजलेत, सव्वा सहाचा शो आहे. पण तिथे जाऊन पण थोडा उशीर गाडीत बसायला लागणारच आहे, कारण की जास्त लवकर जाऊन पण पण काय फायदा नाही आहे. आणि मी माझ्या सगळ्या सबस्क्रायबरचे तसेच माझ्या यूट्यूब फॅमिलीचे मनापासून आभार मानते, कारण की माझं चॅनल फायनली मॉनिटाईज झालेलं झालेलं आहे त्यांच्या कृपेने, त्यांच्या सपोर्टमुळे सगळं शक्य झालेलं आहे. सो सगळ्यांना thank you so much की एवढा सपोर्ट तुम्ही आत्तापर्यंत केला, याच्या पुढेही असाच सपोर्ट असू दे. मी माझा प्रयत्न चालू ठेवणार आहे, मी जास्तीत जास्त क्वालिटी वाढवेल व्हिडिओची. आणि तुम्हाला माझ्याकडून आणखीन कोणत्या प्रकारचे किंवा कोणत्या कॅटेगरीचे व्लॉग बघायला आवडतील हे मला कमेंटमध्ये सांगा, मग मी तसे बनवण्याचा प्रयत्न करेल किंवा तसे व्हिडिओज बनवण्याचा प्रयत्न करेल. सो चला, टाईम झालेला आहे, तर आम्ही मूवीसाठी निघतोय. आणि हे बघा आम्ही आता मूवीच्यासाठी निघतोय, गाडीमध्ये आहेत, मूवी बघायला चाललो, आता थिएटरला चाललो आहे, बोईसरचं के टी विजनमध्ये चाललो आहे आम्ही. सो हा बघा रुद्रने गाडी घेतली डीमार्टमधून, त्याच्यासोबत खेळत बसला आहे. फायनली आम्ही पोहोचलो आहे आता के टी विजनला. हे बघा इथे पिक्चरचे पोस्टर्स वगैरे लावलेले आहेत. आणि आम्ही आता एंटर करतोय थिएटरमध्ये. अजून तर वेळ आहे, पहिला शो सुटलेला नाही अजून. आधीचा पहिला म्हणजे आमच्या आधीचा शो जो आहे तो अजून सुटलेला नाही आहे, तो सुटेल त्याच्यानंतर आम्ही जाऊ. तोपर्यंत बघूया, आता गाडीतच थांबून राहावं लागेल टाइमपास करत. तर हा बघा, हा आहे के टी विजन थिएटर, दिसतच असेल तुम्हाला. मोठं थिएटर आहे बोईसरचं थिएटर आहे ना मोठे. पालघरला पण थिएटर आहे, पण पालघरचं थिएटर जे आहे ना ते छोटं आहे आणि पडदा पण छोटा आहे. सो आम्हाला मोठ्या थिएटरमध्ये बघायला जास्त मजा येते, जास्त मोठी स्क्रीन असते, म्हणून आम्ही के केटीलाच येतो. तर हा एक के टी मल्टीविजन थिएटर बोईसर. तर इथे आम्ही आलो आहे.
आणि आता पार्किंग करतो गाडी. गाडी पार्किंग केल्यानंतर मग आता निघूया. हे बघा, आणि हा बघा, हा मूवी बघायला आला आम्ही, सन ऑफ सरदार टू हा मूवी बघायला आलोय आम्ही. तर चला आम्ही आता आतमध्ये एंटर करतो. आणि हे बघा, आम्ही केवढ्या लवकर आलो. अजून मूवीचाच स्टार्ट पण नाही झालेले आणि फक्त आम्हीच लोक आहेत, बाकी सगळं थिएटर खाली आहे. म्हणून आम्ही लवकर येत नव्हतो, कारण की कोणीच नसतं जास्त. सगळे लोक वेळेवरती येतात टायमिंगला, तरी आम्ही दहा पंधरा मिनटं अगोदर आलो. मागे एक दोन जण फक्त बसलेत, बाकी तर आम्हीच आहेत. आता मी आणि रुद्र बसले. रुद्रचे पप्पा पॉपकॉर्न आणायला गेलेत, कारण आता मूवी स्टार्ट होणार आहे, सो म्हणून. आणि आम्ही थिएटरमध्ये येऊन बसलो आहे आणि मूवी मध्ये मध्ये अडकते, त्याच्यामुळे काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे. सो तिकडे सॉर्ट आउट करतायत, पण आम्ही बोर झालो आहे आता बसून बसून. बघूया आता पुढे काय होतं. फायनली मूवी स्टार्ट झाला आणि हा आहे मूवीचा ट्रेलर. मी पूर्ण नाही टाकू शकत, कारण की अलाउड नसतं, सो म्हणून. मूवी बघायला आलो, पण खूप मोठा पश्चाताप झाला आम्हाला मूवी बघायला येऊन, कारण की मूवीचा असा प्रॉब्लेम झाला, काहीतरी ज्या थिएटरमध्ये ज्या हॉलमध्ये लावला होता मूवी त्याच्यामध्ये काहीतरी प्रॉब्लेम होता, टेक्निकल प्रॉब्लेम होता, त्याच्यामुळं इंटरवलनंतर तो प्लेच झाला नाही, काहीतरी प्रॉब्लेम आला त्याच्यामुळे त्याच्यामुळे आम्हाला थिएटरने पैसे रिटर्न केले आणि आम्ही फक्त अर्धाच मूवी बघून आलो. सो खूप बोर झालं आम्हाला ॲक्च्युली. आधीच मूवीमध्ये मध्ये अटकत होता त्याच्यात. आणि आम्ही असे पहिले व्यक्ती असू जे थिएटरमध्ये जाऊन अर्धा मूवी इंटरवलपर्यंतच बघून आलेले आहेत. सो चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.